नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन हजार पंचवीस मध्ये घरकुल बांधकामासाठी किती रुपये अनुदान मिळते, तसेच नवीन बदलानुसार पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा हप्ता किती रुपयांचा मिळत आहे, त्याचबरोबर केव्हा केव्हा मिळतो ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेपपणे जाणून घेणार आहोत. तुम्हाला घरकुल मंजूर झाले असेल किंवा प्रतीक्षा यादीमध्ये तुमचे नाव आले असेल तर ही महत्त्वाची माहिती आवश्यक जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला घरकुल बांधकामामध्ये अडचण येणार नाही. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती घरकुल योजनेसंदर्भात प्रत्येक नवीन अपडेट वेळोवेळी भेटत जाईल. तर चला, जास्त न वेळ घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पूर्वी घरकुल योजनेमध्ये घरकुल बांधकामासाठी पहिला हप्ता पंधरा हजार रुपयांचा मिळत होता, त्याच्यानंतर दुसरा हप्ता पंचेचाळीस हजार रुपये आणि तिसरा हप्ता चाळीस हजार रुपये आणि चौथा हप्ता हा वीस हजार रुपये याप्रमाणे मिळत होता. मात्र आता या अनुदानामध्ये राज्य शासनाने वाढ केली असून नव्या पद्धतीने हे चार हप्ते लाभार्थ्यांना मिळत आहेत. तर मग कशा पद्धतीने मिळत आहेत? तर पहा, घरकुल मंजूर झाल्यावर पहिला हप्ता हा पंधरा हजार रुपये, त्याच्यानंतर जो त्याच्या बांधकाम पूर्ण झाल्यावर पुढील बांधकामासाठी दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये, त्याच्यानंतर ते बांधकाम काम पूर्ण झाल्यावर तिसरा हप्ता हा तीस हजार रुपयांचा मिळणार आहे आणि घरकुल पूर्ण झाल्यावर पाच हजार रुपये असे चार हप्ते आता याप्रमाणे मिळणार आहेत. तसेच शौचालयासाठी बारा हजार आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत सव्वीस हजार सातशे तीस रुपये, त्याचबरोबर पन्नास हजार रुपयांची आर्थिक वाढ असे हे नव्या पद्धतीने अनुदान लाभार्थ्यांना घरकुलासाठी मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा पहा, घरकुलाचे बांधकाम हे किमान पंचवीस चौरस मीटर चटई क्षेत्रामध्ये पूर्ण करणे बंधनकारक आहे आणि घरकुलाचे बांधकाम पूर्ण झाल्यावर त्या घरकुलाची नोंद ही ग्रामपंचायतमध्ये कुटुंबातील महिलेच्या किंवा पती पत्नीच्या या संयुक्त नावे करणे अनिवार्य राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो, घरकुल योजनेचे अनुदान संदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.